मुलांची शाळा सुरू होते आणि कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न की आपल्या बाळाच्या डब्याला रोज रोज काय बरं द्यायचं. तर कुकिंग तिकीट मराठीवर मागच्या भागापासून शाळेचा डबा सिरीज सुरू केलेली आहे. म्हणजे डब्यासाठी पटकन होणारं पौष्टिक आणि अगदी मुलांना खूप जास्त आवडणारे पदार्थांची मेजवानी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मुलांसाठी आजचा पौष्टिक डबा असेल तो म्हणजे झटपट होणारा बटाटा न उकडता बटाटा चपातीचा एक नवीन प्रकार बघणार आहोत, जो मुलांना खूप जास्त आवडेल. सकाळच्या घाईगडबडीत आयांना बनवण्यासाठी सोपं जाईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर कुकिंग तिकीट मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचा हा मुलांचा पौष्टिक डबा बनवण्यासाठी अजिबात बटाटा उकडून घेण्याची गरज नाही. तर इथे आपण एक मोठ्या आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दीडशे ग्राम प्रमाणात कच्चा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटाटे लहान असतील तर दोन घेतले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण या बटाट्याची सालं काढून घेणार आहोत. जर तुम्हाला सालासकट घ्यायचा असेल तर सालासकट स्वच्छ बटाटा धुवून तुम्हाला इथे वापरता येईल, कारण सालामध्ये सुद्धा जीवनसत्व असतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये रफली किंवा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण हा बटाटा चिरून घेणार आहोत. थोडेसे छोटे छोटेच करा म्हणजे मस्त याची छान पेस्ट तयार होईल. असे हे सगळे तुकडे आपण करून घेतलेले आहेत. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. घेतलेली सगळी जिन्नस मिक्सरला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये करा म्हणजे कमीत कमी वेळामध्ये छान याची फाईन पेस्ट तयार होईल. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. सोबतच दहा पंधरा कढीपत्त्याची पानं हाताने तोडून घालणार आहोत. आता भाजीमध्ये कढीपत्ता घातला की मुलं वेगळी काढून ठेवतात, पण असं हे पेस्टमध्ये केलं की आपसूक न कळत हे पौष्टिक पदार्थ त्यांच्या पोटात जातं. म्हणून शक्यतो थोड्याशा आयडियाने आपल्याला मुलांसाठी डबा तयार करायचा आहे. तर कढीपत्त्याची पानं सुद्धा स्वच्छ धुवून हाताने तोडून आपण इथे वापरलेली आहे. सोबतच अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा धने घेणार आहोत. देठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही पालक जरी इथे वापरला तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव कप किंवा एक सात ते आठ चमचेच आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. कमीत कमी पाणी वापरून जमेल तितकी बारीक पेस्ट किंवा अशी ही छान आपण प्युरी याची करून घेतलेली आहे. अजिबात यामध्ये गुठळी राहता कामा नये इतकं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस अगदी लहान लहान तुकड्यांमध्ये चिरून घेणं गरजेचं आहे. तर अशी ही छान पेस्ट तयार झालेली आहे. इथे आपण आपल्या घरामध्ये असलेला कच्चा बटाटा वापरलेला आहे, जो प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतो. तुम्हाला याऐवजी लाल भोपळा किंवा कोहळं जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता या पेस्टमध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. बारीक चिरलेला पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल.
आता इतक्या बटाट्यासाठी किंवा इतक्या बटाट्याच्या प्युरीसाठी मावेल इतकं गव्हाचं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला एक कप न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ न चाळता घेतल्यामुळे त्यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये हवं तितकं फायबर्स असतं, जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचं असतं. आता लागेल तसं थोडं थोडं गव्हाचं पीठ घालणार आहोत आणि सेमी घट्ट याचा आपण गोळा मळून घेणार आहोत. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. पुन्हा थोडंसं ओलसर वाटतंय म्हणून अर्धा कप गव्हाचं पीठ वाढवलेलं आहे. हे मिक्सरला तयार केलेल्या प्युरीमध्येच मावेल तितकं गव्हाचं पीठ घालून तुम्हाला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. वेगळं अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तर असं हे खूप जास्त सैलसर नाही किंवा खूप जास्त घट्टसर नाही असं पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल किंवा रात्री जरी तुम्ही हे पीठ फ्रीजमध्ये भिजवून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. जर रात्री पीठ भिजवताय तर थोडंसं घट्ट करायचं, कारण सकाळी ते जास्त मौसूद होतं. आता हे पीठ आपण अजिबात भिजत वगैरे ठेवणार नाही आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ तुम्ही झाकून भिजत ठेवू शकता. आता सकाळचा डबा असतो, अजिबात वेळ नसतो, तर अशा वेळेस पटकन केलं तरीसुद्धा चालू शकेल. छान मळून घेतल्यानंतर आवडीप्रमाणे लहान, मोठा, मध्यम आकाराचे आपण याचे गोळे करून घेणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याचे गोळे करून घेऊ शकता. आता इतक्या पिठाचे साधारणतः एक आठ ते नऊ मध्यम आकाराचे असे छान बटाटा चपाती किंवा बटाटा पराठा नवीन पद्धतीत तयार होतात. असे हे गोळे करून घेतलेले आहे एका मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे. पोळपाटावर घेणार आहोत. आवश्यकतेनुसार गव्हाचे पीठ भुरभुरणार आहोत आणि अगदी पातळ चपाती आपण याची लाटून घेणार आहोत. सेम पिठाचे तुम्ही मस्त पुऱ्यासुद्धा करू शकता, पण पुऱ्या करण्यासाठी पीठ थोडंसं घट्टसर करायचं, म्हणजे कमी तेलकट तुमच्या पुऱ्या तयार होतील. आपण बटाटा चपाती करतो आहोत म्हणून अशी छान पातळसर चांगली पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, मस्त मऊसूत खुसखुशीत पोळी होण्यासाठी याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तुम्ही बटर ताजं घरात तयार केलेलं लोणी लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. अगदी दोन ते तीन थेंबच आपण इथे तेल लावून घेतलंय आणि कडेने वर उचलत चारही बाजू आपण अशा या फोल्ड करून घेणार आहोत किंवा अशा या छान दुमडून आपण घेणार आहोत. असं छान केलेलं आहे, बघू शकता असं हे छान याला लेयर्स झालेले आहे. आता याला अगदी हलक्या हलक्या हाताने चौकोनीच आकारात आपण याला छान लाटून घेणार आहोत. आता हे लाटत असताना खूप जास्त दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने आपण छान लाटून घेतलेलं आहे. खूप जाड ठेवायचं नाही, अगदी छान पातळ करा म्हणजे मस्त खुसखुशीत तयार होईल. जाड थोडंसं केलं की थोडंसं कच्चं राहू शकतं. तर असं हे छान पातळ करून घेतलेलं आहे. गरम तव्यावर घालायचं आहे. सुरुवातीला मोठ्या आचेवर एका बाजूने एक मिनिटभर आपण छान भाजून घेतलेलं आहे. एक मिनिटानंतर बाजू उलथून घेणार आहोत आणि थोडीशी बाजू इथे भाजल्यासारखी दिसते म्हणून थोडंसं आवश्यकतेनुसार तेल, तूप किंवा लोणी तुम्ही इथे लावू शकता. नसेल लावायचं असंच केलं तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही बाजूने आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि मोठ्या आणि कमी आचेवर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार साधारणतः एक तीन ते चार मिनिटं मस्त सुगंध येईपर्यंत खरपूस हलक्याशा बदामी रंगावर दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत.
बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि अजिबात बटाटा न उकडता सकाळच्या घाईगडबडीत तुम्हाला हे बनवायचं असेल तर अगदी तुम्हाला पटकन तयार करता येईल. इथे आपण प्युरी करून घेतलेली होती. तुम्हाला मिक्सरला हे करायचं नसेल तर बटाटा सिम्पली बारीक किसणीवर किसून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. बाकीची जिन्नस तुम्ही खलबत्त्यावर ठेचून घालू शकता. मुलांना नेहमी असं गोल करून दिल्यापेक्षा असं हे चौकोनी थोड्याशा वेगळ्या आकारात दिलं तर मुलं त्याला अट्रॅक्ट होतात आणि मुलं आवडीने खातात. साध्यातले साधे पदार्थ किंवा पौष्टिक पदार्थ थोड्याशा वेगळ्या डिझाईनमध्ये किंवा आपल्या थोड्याशा स्किलने आपण तयार केलं की मुलांना ते जास्त आवडतं. पुन्हा एक छान चपाती लाटून घेतलेली आहे आणि आवश्यकतेनुसार किंवा एक क्यूब आपण चीज किसून घातलेला आहे. म्हणजे कधीतरी तसं स्क्वेअरमध्ये द्या, कधीतरी असं हे चीज फ्लेवरमध्ये द्या. मुलांना चीजी प्रकार खूप जास्त आवडतात. आता आवश्यकतेनुसार आपण थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे, थोडंसं ऑरिगॅनो घातलेलं आहे, म्हणजे चीज बरोबर हे मस्त जातं. मस्त पिझ्झा फ्लेवरचा तुमचा हा पराठा तयार होईल. बघा पौष्टिक तर आहेच आणि असं हे थोडंसं वेगळं करून दिलं तर मुलं याला जास्त अट्रॅक्ट होतात आणि हे पदार्थ आवडीनुसार खातात. आता हे तुम्ही ट्रायंगल शेप किंवा त्रिकोणी आकारात सुद्धा लाटून घेऊ शकता. जसं जमेल तसं तुम्ही हे लाटून घेऊ शकता. गोल लाटलं तरी सुद्धा चालू शकेल, जसं जमेल तसं तुम्हाला हे लाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चीज घातल्यामुळे मुलांना तो फ्लेवर जास्त आवडतो आणि मुलं हे जास्त खातात. म्हणजे पौष्टिक पदार्थसुद्धा आपला त्यांना देऊ शकतो आणि हे चीज घातल्यामुळे मुलांनासुद्धा आवडतं. म्हणजे आपलंसुद्धा समाधान होतं आणि मुलांचंसुद्धा पोट भरतं. असं हे छान आपण जमेल तसं लाटून घेतलेलं आहे. आता यालासुद्धा तव्यावर मस्त भाजून घेणार आहोत. मोठ्या आचेवर सुरुवातीला मिनिटभर भाजून घेतले, बाजू उलटून घेणार आहोत. बघू शकता मस्त खरपूस झालेली आहे. असं हे छान दाब देत देत आपण मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार तेल, तूप, बटर घालायचं आहे आणि पुन्हा दोन्ही बाजूने साधारणतः एक तीन ते चार मिनिटं खरपूस आपण भाजून घेणार आहोत. मुलांचा डबा तयार करताना इतकीच गोष्ट लक्षात ठेवायची, पौष्टिक पदार्थ मुलांना द्यायचे पण थोड्याशा वेगळ्या स्टाईलने, न्यू स्टाईलने, म्हणजे मुलंसुद्धा त्याला अट्रॅक्ट होतील आणि आवडीने खातील. तर इथे आपण या पद्धतीने सगळे असे हे छान बटाटा चपाती किंवा बटाटा नवीन पद्धतीत पराठे तयार केलेले आहेत. इतक्या पिठाचे साधारणतः एक सात ते आठ असे हे मध्यम आकाराचे तुमचे बटाटा चपाती तयार झालेली आहे. तर असे हे नक्की करून पहा. घरामध्ये भाजीला काही नाही आणि सकाळचा नाश्ता असेल, मुलांचा डबा असेल तर त्याला तुम्ही हे पदार्थ तयार करू शकता. मस्त झालेला आहे, अगदी सॉफ्ट आहे, लुसलुशीत आहे आणि मस्त खुसखुशीतसुद्धा झालेलं दिसत असेल. एक पाच सहा तास व्यवस्थित सॉफ्ट राहतं, मऊ राहतं, तर नक्की करून पहा. आता ही मसाला बटाटा चपाती असल्यामुळे वेगळं सॉस, केचप, चटण्या वगैरे लागत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर टोमॅटोची चटणीसुद्धा शेअर केलेली आहे, जी अगदी महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता किंवा लसणाच्या चटणीवर मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही लोणच्याबरोबर मुलांनाही देऊ शकता. नुसतंच दिलं तरीसुद्धा छान लागतं. तर बघू शकता इथे चीजी पराठा किती खुसखुशीत आणि मस्त झालेला आहे. तर नक्की करून पहा आणि कसं झालंय कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुढे पुढे शाळेचा डबा सिरीजमध्ये भरपूर पौष्टिक रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणून चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.